अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमीला नवमी आई किंवा अविधवा नवमी असं म्हणून साजरी करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई आमच्या सासूबाई आधी गेल्यानंतर आमचे सासरे गेले तर त्यांचं श्राद्ध कधी घालायचं किंवा जी नवमी आहे तीच कशी साजरी करायची, या दिवशी काही आवश्यक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी अविधवा नवमी व आई नवमी ही जी नवमीची तिथी आहे ही अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. पितृपक्षामध्ये जसं काही पौर्णिमा तिथी असते, त्याचबरोबर भरणी तिथी असते व नवमी असते आणि सर्व पितृ अमावस्या अशा काही मुख्य तिथी असतात. आता हे अविधवा नवमी म्हणजे अर्थातच जी तुमच्या घरातील एखादी सवाष्णी स्त्री मृत पावली आहे तर त्या दिवशी तिची अविधवा नवमी केली जाते. मग आता नवमीला सवाष्णीचं स्त्रीचं अविधवा नवमी का केली जाते तर बघा, नवमीला शिवतत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेलं असतं आणि आपल्या स्त्रीचं म्हणजे जे काही स्त्रीतत्व आहे तर हे सुद्धा जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. मग हे शिवतत्व ते स्त्रीतत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट करून घेत एखादी सवाष्णी स्त्री जेव्हा मृत पावली तर मरण कोणालाच नको असतं, पण जेव्हा ती मृत पावते काही ना काही कारणाने एकतर तो तिचा संसार अर्धवट झालेला असतो, मुलांचं भवितव्य, मुलांची सुखशांती तिला बघायची असते, तिचा सगळा जीव त्याच्यामध्ये अडकलेला असतो आणि याच कारणामुळे तिचा अविधवा नवमीला आपल्या त्या स्थितीला श्राद्ध करायचं असतं की जेणेकरून तिचा तो नंतरचा प्रवास सुखकर होईल. कोणालाही मरण असं वाटत नाही की जेव्हा आपली अशी काही घटना घडते तर सगळा तिचा जीव मुलाबाळांमध्ये अडकलेला असतो आणि तो मुलाबाळांमधून तिचा तो जीव मुक्त व्हावा, तिने तिचा नंतरचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आपल्याला अविधवा नवमीला ती एखाद्या सवासणीच्या स्त्रीचं श्राद्ध करायचं असतं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं तर आमच्या आधी सासूबाई वारले, नंतर आमचे सासरे वारले, मग अशा वेळेस आम्ही दोघांची तिथी एकत्र केली तर चालते का? खरं तर एखादी स्त्री जेव्हा सवाष्णी जाते तेव्हा तिची अविधवा नवमीला म्हणजे जे आहे व नवमी त्या स्त्रीचं श्राद्ध करण्याची पद्धत असते. तिचा नवरा नंतर गेल्यावर काही ठिकाणी असं असतं की एखादी सवासणी स्त्री जर मृत पावली आणि काही कारणाने जर तिचे पतीसुद्धा मृत पावले तर त्या दिवशी पतीचं श्राद्ध असतं. त्याच दिवशी त्या सवासणी स्त्रीला सुद्धा ताट केलं जातं, कारण तिला मान नाही लागत, ती तिच्या नवऱ्याबरोबर आपल्याला आपल्या घरी जेवायला येते असं काही ठिकाणी असतं. पण काही ठिकाणी असं असतं की नाही, अविधवा नवमीला जर तुमच्या घरातील सवासणी गेली आहे तर त्या स्थितीला तिला जेव घालायचं असतं आणि नंतर जेव्हा सासरे जातात तेव्हा त्या सासऱ्यांची तिथीसुद्धा वेगळी असते. थोडक्यात काय, दोनदा श्राद्ध घालायचं असतं. पण काही ठिकाणी असं आहे की समजा जर आधी सासूबाई गेली आणि नंतर जर सासरे गेले तर सासऱ्यांच्या तिथीला सासूबाई जेव घालतात. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती बघावी. पण खरं तर एखादी सवाष्णी स्त्री जेव्हा मृत पावते, भले नंतर तिचा पती जातो पण ती सवाष्णी गेलेली असते, तर त्याच दिवशी त्या सवाष्णीचं अविधवा नवमी केली जातं. मग शास्त्रामध्ये असं वर्णन केलेलं आहे की जर सवाष्णी स्त्री गेली आणि नंतर तिचा पती गेला तर या ज्या दिवशी पतीचं श्राद्ध असतं त्या दिवशी त्या स्त्रीचं पण श्राद्ध घालू शकता. पण तुम्हाला जर दोघांचं वेगळं करायचं असेल तर ते अतिउत्तम, कारण प्रत्येकाला आपापला मान दिलाच पाहिजे. आता या दोन्हीमधून तुमच्याकडे काय परंपरा आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि खरं तर अविधवा नवमीला स्त्रीचं श्राद्ध जे आहे, सवाष्णी स्त्रीचं श्राद्ध हे अविधवा नवमीलाच करायचं असतं. भले नंतर तिचा पती गेला तरी चालेल. डबल डबल का सांगते, कारण एकदा सांगूनही महिलांना म्हणजे काही अडचणी असतात, त्यांना कळत नाही, म्हणून दोनदा सांगते की बघा अशा पद्धतीने असतं, तुमच्याकडे जी पद्धत आहे ते तुम्ही करावी. आता अविधवा नवमीला नेमके काय करायचं असतं बघा, तुमच्या घरातील सवाष्णी स्त्री जेव्हा मृत पावते तेव्हा आपण तिचं श्राद्ध आहे व नवमीला करत असतो. एखाद्या सवाष्णी स्त्रीला आपण आपल्याला भोजन द्यायचं असतं, तिला 11 अलंकार द्यायचे असतात. आता ते कसं द्यायचं तुम्हाला सांगते. आता यंदा 15 सप्टेंबरला आपल्याला अविधवा नवमी साजरी करायची आहे. ज्या घरात अविधवा नवमी आहे त्या घरातल्या स्त्रियांनी स्वयंपाक करायचा असतो, एक उपवास करून जेवू घालायचं असतं. आणि जी मुख्य स्त्री आहे म्हणजे सून असेल, आता जर तुमच्या सासूबाई गेली असेल तर तुम्ही उपवास करावा आणि नंतर एखाद्या स्त्रीला जेवू घाला, तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे उपवास म्हणजे काय, जोपर्यंत श्राद्धाचा पक्षाचा कार्यक्रम होत नाही किंवा एखादी सवाष्णी जेवू घालत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायचं नाही. सकाळी उठून आपण सगळी रांगोळी वगैरे काढू शकतो, उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकतो, कारण साक्षात सवाष्णी तुमच्या घरी जेवायला आले आहे. आणि तुळशीची सुद्धा तुम्ही पूजा करायची असते, कारण तुळस सुद्धा एक सवाष्णी आहे. या दिवशी तुळशीची पूजा करावी, तिला धूप दीप ओवाळावं, त्याबरोबर देवांची पूजा करायची. त्याच्या आधी पितरांची सेवा करायची असते. ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले की सेवा कुठल्या आहेत, तर पितृस्तुती स्तोत्र दक्षिण दिशेला तोंड करून किंवा दिशेला तोंड करून तुम्हाला पठण करायचे. ते झाल्यावर तुम्हाला देवपूजा करायची. आणि जेव्हा तुम्ही श्राद्धाचा स्वयंपाक करता, नैवेद्य तुम्ही करता, त्याच्या आधी तुम्हाला तर्पणविधी करावा. सासूबाईंचा तर्पणविधी सूर्याला करता येत नाही, तो मुलाने करावा, नंदेने करावा, त्याच्या तुमच्या मुलाने किंवा तुमच्या मुलीने करू शकता. तर्पणविधी कसा करायचा त्या संदर्भातील माहिती मी आपल्या चॅनलवर दिली आहे. आता हे सगळं झाल्यावर नैवेद्य दाखवायचा असतो. आता काही ठिकाणी असं असतं बघा, जसं गाव बदललं, भाषा बदलली, तिथल्या चालीरीती पद्धती सगळ्या गोष्टी बदलत असतात. काही ठिकाणी असं आहे की अविधवा नवमीला आघारी दिली जात नाही आणि काही ठिकाणी आघारीसुद्धा दिली जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही आवर्जून पाळावे. आता दुसरं म्हणजे एक ताट गाईचं असतं, प्रॉपर ते तुम्हाला काढून ठेवायचं असतं. अविधवा नवमीला काही ठिकाणी कावळ्याला घास देत नाहीत, गाईला घास दिला जातो. एक ताट जो काही फोटोला आहे त्या फोटोला नैवेद्य दाखवला जातो आणि तेच ताट नैवेद्याचं ताट एखाद्या सवाष्णीला स्त्रीला दिलं जातं. काही ठिकाणी असं असतं की जे काही ताट तुम्ही फोटोला दाखवलं आहे तर तेच ताट तुम्ही आघारीला वापरू शकता आणि एखादी सवाष्णी स्त्री तुम्ही जेवू घालू शकता. गाईचं ताट हे गाईलाच द्यावं. गाईचं ताट देत असताना भरपूर असं जेवण द्यावं, नाही तर थोडंच थोडं अजिबात द्यायचं नाही. जे काही तुमच्या घरात पदार्थ बनवले जातात त्याचा भोग तुम्ही गाईला द्यायचा आहे आणि आधी गाईनं खाल्लं पाहिजे, नंतर तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. घरातल्या सगळ्या व्यक्तींना खाल्लं पाहिजे. आणि काही घरात असं असतं की आमच्याच जातीची पाहिजे, तुमच्याकडे जसा नियम आहे असेल तसं तुम्ही करावं. तर एखाद्या नाहीतर एखाद्या गरजू स्त्रीला आवर्जून भोजन द्यावं. तुमच्या घरात एक सवाष्णी स्त्री जेवलीच पाहिजे. आजकाल गावाकडे पण कोणी जेवायला जात नाही, तर शहरात तर लांबच. मग अशा वेळेस काय करावं तर बघा, गाईला ताट तुम्ही देता आणि काही घरात असं आहे ना की जी उपवास करू आहे, म्हणजे आता समजा उपवास एखाद्या सासूबाई जर मृत पावली आहे तर त्या स्त्रीनं काय करावं, दिवसभर म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्ही काही खाऊ नये आणि जे काही उपवासाचं ताट आहे ते तुम्ही स्वतःच खाऊ शकता. कारण जर कोणी येतच नाही तर काय करणार, आपण कोणाला फोर्स करू शकत नाही की तुम्ही या आमच्या घरी, आले तर अतिउत्तम, नाही आले तर मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगते. जे काही ताट तुम्ही फोटोसमोर ठेवलं आहे ते तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, नाहीतर आपण तुळशीला सुद्धा नैवेद्य दाखवणार आहोत, ते ताटसुद्धा तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता या पद्धतीने. पण या दिवशी तुमच्या घरात जर सवाष्णी आली तर नक्कीच तिला 11 अलंकार द्या, तिला गजरा द्या, तिला पाणी द्या, तिची ओटी भरा. तुम्ही मग साडीने ओटी भरू शकता किंवा खणाने म्हणजे ब्लाऊज पिसाने ओटी भरू शकता, मग तुम्ही तांदळाने ओटी भरा, गव्हाने भरा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याने ओटी भरा. नक्कीच तुम्ही 11 अलंकार, आता ज्या पद्धतीने आपण कुळदेवीला 11 अलंकार चढवत असतो त्याच पद्धतीने तुमच्या यथाशक्ती मग तुम्ही गजरा द्या, टिकल्याचं पॅकेट द्या, नेलपेंट द्या, जे काही 11 अलंकार आहेत, हळदी कुंकू सेपरेट तुम्ही देऊ शकता, मेहंदीचा कोन देऊ शकता, रुमाल द्या यथाशक्ती, कारण त्या माझ्या सासूबाई आलेल्या आहेत तर तिचा मानपान करणं आपलं कर्तव्य आहे. एकतर वर्षभरातून एकदाच आपण या सगळ्या गोष्टी करत असतो, तर त्यांच्या मानपानला अजिबात कमतरता राहिली नाही पाहिजे. यथाशक्ती तुम्ही करू शकता. बऱ्याच ठिकाणी खूप चांगली सवय आहे की एखाद्या सवाष्णी स्त्रीला गुंजभर तरी सोनं दिलं जातं, एक मणी तरी दिला जातो. नाही शक्य होत तर तुम्ही खोटं मंगळसूत्रसुद्धा देऊ शकता. बघा, जेवढं तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता सवाष्णी स्त्रीच नाही आली तर काय करायचं, मग जे काही 11 अलंकार फोटोसमोर ठेवले आहे ते तुम्ही गरजू एखाद्या सवाष्णीला तुम्ही देऊ शकता या पद्धतीने. आणि जर एखादी सवाष्णी स्त्री आली तुमच्या घराकडे घरी जेवायला तर नक्कीच तिचा मानपान करावा. आणि खरं सांगू का, तिला साडी घ्यावी. एवढं बजेट असेलच आपलं की आपण तिला अगदी व्यवस्थित 300-400 रुपयाची साडी घेऊ शकतो. तुमच्याकडे असेल तर करावं, नाही तर ब्लाऊज पीसने त्या सवाष्णी स्त्रीची तुम्ही ओटी भरावी. कारण जे काही बघतो आहे, जे काही तुम्ही विचार करा की आपण अर्धवट सगळं सोडून जात आहे आणि आपला जीव काय म्हणणार, आणि प्रत्येकालाच जायचं आहे यात काही शंका नाही, पण नेहमी म्हणत असतो की सवाष्णीनं जाणं खूप भाग्याचं असतं, पण त्याच्यानंतरचा तिचा जो आत्मा आहे, तिचं जे मन आहे ते काय म्हणत असेल. बऱ्याच वेळा असं ऐकलं जातं की मुलाला जन्म दिला आणि आई गेली, तर तिचा आत्मा काय म्हणत असेल. म्हणून जर त्यांची सेवा करण्याचा आपल्याला चान्स भेटला तर कुठेही कंजूसपणा करण्याचा नाही आहे. आणि नक्कीच त्यांना प्रार्थना करायची की तुम्ही जरी गेला आहात सगळं आम्ही सांभाळून घेणार आहोत. आता आईचा अधिकार म्हणजे आईला श्राद्ध घालायचा अधिकार तिच्या नवऱ्याला असतो, मुलाला असतो, पण मुली पण घालू शकतात. आपण जर प्रॉपर्टीमध्ये हक्क गाजवतो तर त्यांना श्राद्ध करण्याचा पण हक्क आहे, पण काय होतं ना, सासरी करू शकत नाही.
मग तुम्ही तुमच्या माहेरी जाऊन तुम्ही श्राद्धाचं जेवण आईसाठी करू शकता. जर तुम्हाला भाऊजई असेल तर काहीच हरकत नाही, सगळ्यांनी आनंदाने त्यांचं आपल्याला श्राद्ध करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांच्या तृप्तीसाठी प्रार्थना करायची आहे, मुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे की जेणेकरून त्यांचा नंतरचा प्रवास सुखकर होईल. कारण त्यांचा आत्मा संसारात अडकलेला असतो ना, त्याच्यामुळे आपण पण गोष्टी व्यवस्थित होत नाही. जर एखादा म्हातार गेलं व्यक्ती गेलं तर समजू शकतो, पण तरणी लेक गेले, सून गेले तर अशा वेळेस या गोष्टी करणं आणि स्वीकारणं आपल्याला पण अवघड होऊन जातं. तर त्यांच्या मनाला काय वाटत असेल, तर या पद्धतीने आपल्याला अविधवा नवमी साजरी करायची आहे. बघा, असं सवाष्णी आली तर अतिउत्तम. या दिवशी शिदा द्यावा, जे काही तुमच्या घरात आहे, मग डाळ आहे, तांदूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, भरपूर एखाद्या गरिबाच्या घरात नक्कीच तेवढं एका वेळचं अन्न शिजेल या पद्धतीने आपण दान करायचं आहे. आणि जर सवाष्णी आली तर नक्कीच तिला यथाशक्ती तुम्ही दक्षिणा द्या. कुठली पण सवाष्णी आली तर ती माझ्या घरात लक्ष्मी स्वरूप आलेली आहे, माझ्या सासूबाई स्वरूप आले आहेत. तर बघा, आता येणारे प्रश्न, ताई आमच्या सासूबाई जिवंत आहेत आणि आमचे सासरे वारले तर आमच्या सासूबाई त्यांच्या सासूबाईंचं करत नाहीत, म्हणजेच काय, जर तुमची आजी सासू सवाष्णी गेली आहे पण तुमच्या सासूबाईच काही करत नाहीत, मग आम्ही करू शकतो काय? हो, तुम्ही करू शकता. 3 पिढ्यांपर्यंत असतं हे आपलं. मग सासूबाई करत नाहीत तर तुम्ही नाही करायचं असं अजिबात नाही आहे. आणि खरं तर असं म्हटलं गेलं आहे की एखाद्या स्त्रीचा जेव्हा नवरा जातो तेव्हा तिला सासू सासऱ्यांचं करण्याचा अधिकार नाही आहे, पण खरं तर 3 पिढ्यांपर्यंत करायचं असतं. जरी एखाद्या स्त्रीचा नवरा गेला मग आपण काही आडनाव बदलतं का? नाही ना. तर आपलंही कर्तव्य आहे. आणि जर सासूबाई नसेल करणार तर आवर्जून तुम्ही तरी करायचं आहे. अविधवा नवमी आहे किंवा तुमच्या सासू तुमच्या जे काही आजसासऱ्यांची तिथी आहे तेव्हा तुम्ही घरात स्वयंपाक करू शकता, नाहीतर दहीभाताचा नैवेद्य द्या, त्यांना त्यांचा मानपान करा. आणि अविधवा नवमीला भले तुम्ही विधवा आहात आणि तुमच्या सासूबाई जर सवाष्णी गेल्या असतील तरी तुमचं कर्तव्य आहे त्यांचं करणं. नाही शक्य होत एखाद्या सवाष्णी स्त्रीला बोलून तिचा मानपान करून तिची ओटी वगैरे भरू शकता, तुम्ही दानधर्म करू शकता, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करू शकता आणि तुमची जास्तीत जास्त तुम्ही त्यांची जास्तीत जास्त सेवा करू शकता. या पद्धतीने अविधवा नवमी साजरी करावी. तर आजच्यासाठी इतकं झाले. मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.